नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आकाश हातागळे. आपण आज आलो होतो बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तलवाडा या गावी श्री त्वरिता देवी मंदिरात दर्शनासाठी आलो होतो आणि मी खूप रील्स बघितलेले आहेत. त्या व्यक्तीला आपण भेटणार आहोत, यावंच लागतं यांना. तर चला माझ्या मागे. नमस्कार भाऊ.
हा, नमस्कार भाऊ.
G. A FILM PRODUCTION मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत.
धन्यवाद.
तुमच्या मी इंस्टाग्रामवरती रील्स बघितलेले आहेत.
हा.
अं, हजारो हजारो मध्ये नाही, दहा हजार, वीस हजार, तीस हजारापर्यंत तुमचे जे लाईक होते. आणि मी राहायला सध्या जालन्यामध्ये आहे. मी प्रॉपर गोविंदवाडीचा आहे. आणि तुमचा जो डायलॉग तुमचा डायलॉग मी बघितला आणि माझं मन झालं तुम्हाला भेटण्यासाठी, त्याच्यामुळे इथं आलो होतो.
ओळखीतो ना मी.
तीन बार दर्शन घेऊन गेलो, तेव्हा तुम्ही काय भेटले नाही. आता चौथ्यांदा आलो दर्शनासाठी.
ठीक आहे.
तर तुमचं पूर्ण नाव सांगा आमच्या चॅनलला.
नमस्कार भैया, माझं नाव विठ्ठल अशोकराव रायते. मी तलवाडा देवीचा पुजारी. माझा व्यवसाय नारळ पेढे विकण्याचा आहे. गेले पंधरा वर्षापासून मी हाच व्यवसाय करतो.
हम्म.
पण पेढा नंबर एक क्वालिटीचा पेढा ठेवतो आणि चांगल्या क्वांटिटीचा पेढा असतो आपल्याकडे कधी बी. त्यामुळे भरपूर मित्र परिवार माझ्याकडून येऊन पेढा घेते, तिथं कोणती सामान घेते, तिथं जे देवीला लागणारे आवश्यक वस्तू ते सगळे आपल्याकडे मिळते.
हा. तर मित्रांनो, खूप त्यांचा पेढा सुद्धा एकदम प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रातून भाविक भक्त इथं दर्शनासाठी येतात आणि ह्या भैयांची भेट घेतात, रील्स काढतात आणि त्यांचा पेढा सुद्धा घेतात. तर मित्रांनो, तर तुमची अपेक्षा काय म्हणजे भाविक भक्त असो बोलण्याची?
आमच्या अपेक्षा हेच की हे पहा, हे देवी, हे त्वरिता देवीचं मंदिर हे जागृत देवस्थान आहे. हे विष्णूचं रूप आहे. विष्णूचे दोनच रूप आहेत, एक मोहिनी रूप हे नेवाशाला आहे आणि दुसरं त्वरिता रूप हे तलवाडा देवी ठिकाणी आहे. आवर्जून देवीच्या दर्शनासाठी लोकांनी यायला पाहिजे आणि देवीचा नाद करायला नाही पाहिजे, यायलाच पाहिजे तलवाडा देवीच्या दर्शनासाठी.
हा, एकदा डायलॉग म्हणा.
नाद करते काय?
हा.